सर्वांना नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेत का? बरेत कुठलं, सगळीकडे पाऊस आहे. अहो, आमच्याकडे बी पाऊस आहे, पण पाऊस असा काय मोठा काय येत नाही. चिक चिरी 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 चालूच आहे. असं काय कपडे धुवून जशी जी बाहेर दोरीवर आहेत तसा पाऊस चालूच आहे. मी काय घरात काढलीच नाही, सगळ्याची तशी सगळ्याची कपडे बाहेर जात बघा. तर घरात तर आणून कुठं ठेवायचे ना. तर पाऊस आहे बघा. मी काल जरा पावसात भिजली. तिथं काल नंदोबाला गेलतो आम्ही, काल शेवटचा सोमवार होता ना, तिथं गेलतो महादेवाला. तर येताना ती नेमका पाऊस लागला, ती सर्दी झाली. तर म्हटलं थोडी आहे तोपर्यंत गुड नाईट लावलं होतं, बंद करते. अहो डास पण लई येतात घरात बघा, सारखी चिरी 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 चालूच आहे बघा पावसाची. बघा सेटमध्ये बघा साडी आहे तशीच ठेवली आहे, काढलीच नाही अजिबात. काढून तर कुठं ठेवायची घरात. तर चाललंय दाजी आत्ताच गेले चहा पिऊन, कोरा चहा केलता. तर माझं चाललंय बघा शेंगा फोडायचं काम. किती शेंगा तेवढं टरपाल निघल्यात आणि शेंगा किती निघल्यात तुम्हाला दाखवते. पण दिल ते आपल्या पाहुण्यांनी. म्हणलं त्याला इकडं काळं काळं दिसत, किचन किचनमध्ये लाईट नव्हती लावलेली. तर एवढ्या शेंगदाणा अर्धा किलो शेंगदाणा निघल्यात बघा तेवढ्यात. म्हणलं तेवढं धनश्रीला आमच्या लाडू होत्यात. लाडू तिला आवडतात, तिळाचे लाडू आवडत नाहीत तिला, शेंगदाण्याचे लाडू आवडतात. मग त्यात काजू टाका, बदाम टाका, काय डिंक टाका, तिला आवडतात. आणि आणि हे जरा असे लालसर आहेत म्हणून हे वेगळं ठेवले मी शेंगदाणे, आणि ते जरा पांढरे ते वेगळे ठेवले. तर एवढे राहिलेत बघा, फोडायचे तुम्हाला दाखवते मी. एवढा अजून इथे एक एवढा ढिगारा आहे आणि इथे एवढा ढिगारा आहे. तर आता दाजी चहा पिऊन गेल्यात, तिथंच बशी ठेवली आहे. कप आहेत आमच्यात, पण कप आहेत बारके बारके आपले पाहुण्यांना आणल्यात. मग ह्याच्यात दिला चहा. कोण कोण पितं सांगा, पेल्यात चहा. हे तरी पेल्यात, आम्ही तर माहेरी डिशमध्ये चहा पित होतो. त्याला काय एवढं असतंय, कशात तरी चहाच प्यायचा आहे. आणि का एवढं एवढं निघले बघा फोडलेल्याचं. तर म्हटलं चला काढू एक व्हिडिओ, काढावा एक व्हिडिओ. बरेच दिवस झाले व्हिडिओच काढले नाही. व्हिडिओच काढायचं म्हणजे कामच सरत नाही. आणि मग कसं वाटतं कवा मोबाईल घेऊन बसू, कवा व्हिडिओ काढू. आणि ज्याच्यानंतर चार चार व्हिडिओ येतात, म्हणलं आमचा एक सुद्धा जायना, म्हणलं दिवसाला एक सुद्धा व्हिडिओ जायना. तर असतंय आता तर लय चाललंय. तर म्हटलं होतं आज जाळ्या बिळ्या काढावं जरा, घरातलं साफसफाई स्वच्छता करा. तर या पावसाने काय सुसानच आता आत बाहेर तर करायला लागतंय. तर म्हटलं बघू आता. मग आता म्हटलं ही शेंगाचं उघड ठेवून त्याला पण जाळी आळी होती दिल्यात, तर म्हटलं त्यांनी एवढं प्रेमाने दिल्यात आपल्याला शेंगा, तर फोडून तर म्हटलं शेंगदाणा तर होतील तेवढं. तर चाललंय माझं असंच, काय नाही असंच काढला व्हिडिओ. व्हिडिओ बघत जावा, कमेंट करत जावा. माझा हा व्हिडिओ कुठल्या गावापर्यंत पोचलाय, तुमच्या गावाचं नाव पण कमेंट करत जावा. दुसरं काय नाही बघा, झालं श्रावणी संपायला चार पाच दिवस बाकी आहेत. आज मंगळवार आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे चार दिवस आहेत श्रावणी.
शुक्रवारी मला वाटतं श्रावणी आमची संपती. तर माझं हे पाचवं वर्ष आहे. म्हणजे महिना कसा गेला ते कळलं नाही. जवळ म्हणजे पहिल्या स्टार्टिंगला दोन चार दिवस जरा त्रास होतो, पण नंतर काही वाटत नाही, भूक लागत नाही. आणि मी असंच रुटीन माझं ठेवणार आहे, संध्याकाळचं एकच टाईम जेवायचं, दिवसभर आपलं कुठं सरबत, ताक, सॅलड वगैरे आपलं खायचं हलकं. <laughs> तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि तुमच्या गावात पाऊस आहे का, तुमच्या गावाकडं आहे का नक्की सांगा. पण चिकचिक चिकचिक नको नको वाटते बघा. पोरं शाळेत नाही येताना ती सायकल, ड्रेस भरलेलीच कपडे असतात बघा. ते आले की कामच आहे, चप्पल धु, ती कपडे धु, आणि तर वाळत नाही असल्यात पुन्हा इस्त्री करा, असं चाललंय. तोपर्यंत बाय. पाऊस तर पाहिजेत ना, बरोबर का नाही? <laughs>